सत्ता संघर्षाचा महाफैसला.
दुसऱ्या फेरीचा निकाल हाती आले आहे आणि याच दरम्यान बघतोय तर आता पूर्ण ज्या दुसऱ्या प्रभागामध्ये शहर विकास आघाडीच्या जे 2 उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत, तर भाजपच्या 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. एकंदरीत आपण बघतोय की औदुंबर राणे हे बघतोय की हे विजयी झाले, त्यांची मिसेस विजयी झालेली आहे. एकंदरीत महेश सावंत हे देखील विजयी झाले आहेत, भाजपकडून हे महेश सावंत विजयी झालेले आहेत आणि एकंदरीत सर्व वातावरण आहे ते आनंदाचं दिसत आहे. आणि मेहनत घेतला तुम्ही, प्रथमतः विजय झाला, काय सांगाल?
हा विजय हा पक्षाचाही आहे, नितेश साहेबांचा आहे, परत शिशिर परुळेकर आणि परेश परब या दोघांचा विजय आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, खूप खूप आभार मानतो. मी मागेन तेवढे आभार खूप कमी आहेत आणि समीर नलावडे भरघोस मताने विजयी होणार आहे.
निश्चितच समीर नलावडे भरघोस मतांनी विजयी होणार. आपण बघतोय की विजयी जे उमेदवार आहेत राणे, आर्या राणे मॅडम, काय सांगाल तुम्ही, प्रथम पहिल्यांदा विजय झाला?
सर्वांचे खूप खूप मतदारांचे आभार मानते. तसेच पालकमंत्री नितेश साहेबांनी जो माझ्यावर विश्वास ठेवून जे मला विश्वास ठेवून जी उमेदवारी दिली होती ती आज सार्थ ठरली. तसेच आमच्या प्रभागामधील शिशिर परुळेकर सर यांचे सर्वे सर्व आमचे, त्यांच्यामुळे आज मी इथे नगरसेविका बनली. सो त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते आणि मतदारांचे तसेच आभार मानते. आता या पुढची वाटचाल मी आमच्या प्रभागामध्ये सर्व काम करून मी माझी ओळख आता निर्माण करेन.
काय असेल पहिलं काम तुमचं?
जी काही प्रभागामध्ये कामं असतील ते आता सुरू करणारच.
निश्चितच काय जी काय काम असेल ते सुरू करण्यास सांगितलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर आता औदुंबर राणे यांच्या मिसेस आर्या औदुंबर राणे हे विजय झाले आहेत. आनंद उत्सव देखील साजरा होत आहे आणि आपण बघतोय की महत्वाची लढत होती. सर्वात जास्त मतदार ज्या प्रभागामध्ये होते तो प्रभाग म्हणजे प्रभाग 7 नंबर होता, त्याचे विजयी उमेदवार आहेत सुप्रिया नलावडे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी जनतेचे धन्यवाद मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला आणि माझ्या पतिराजांना चांगल्या भरघोस मतांनी या ठिकाणी म्हणजे मतदान केलेलं आहे.
काय काम असेल पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आपण निवडून येत आहे?
सर्वप्रथम माझ्या वॉर्डमध्ये प्रलंबित जी स्ट्रीट लाईट आहे तो प्रामुख्याने मी विषय बघणार आहे आणि सार्वजनिक टॉयलेटसाठी मी प्रयत्न करणार आहे.
तुमच्या प्रभागामध्ये सर्वाधिक जास्त मताधिक्य नलावडे यांना मिळाले, समीर नलावडे मिळाले, काय सांगाल?
समीर नलावडेंचा तो बालेकिल्लाच असल्यामुळे जनता कायमच त्यांच्या पाठीशी आहे आमच्या वॉर्ड नंबर 7ची, त्याच्यामुळे अपेक्षितच होतं ते आम्हाला.
कसा आनंद उत्सव साजरा करताय?
मी 17 वॉर्डचे रिझल्ट लागेपर्यंत म्हणजे मला धाकधूक असल्यामुळे मी सध्या स्टॅटिक आहे, स्टेबल आहे, अजून झालेली नाही आहे.
निश्चितच नलावडे म्हणून सांगितलं आहे की 17ही प्रभागाचा निकाल हाती आल्यानंतर आपण आनंद उत्सव साजरा करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. महत्वाचा निकाल आहे, दुसऱ्यांदा निवडून आलेला, काय सांगाल?
खूप आनंद होत आहे. खात्री होतीच येणाऱ्याची, पण मतदारांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला परत पुन्हा एकदा संधी दिली आहे नव्याने काम करण्याची. त्याच जोमाने मी पूर्ण नव्याने काम करेन.
काय इच्छा आहे प्रामुख्याने प्रभागामध्ये काम करण्याची, काही पहिलं काय ध्येय असेल?
पहिलं म्हणजे ज्या ठिकाणी आता पायवाट आहेत तिकडे जास्त करून मुख्य प्रमाणे रस्ते करण्याचं महत्त्वाचं काम आहे, गटारे आहेत आणि गार्डन महत्त्वाचं आहे.
विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
मी आता श्रेय जास्तीत जास्त करून आमच्या इकडचे जे वॉर्डमध्ये ज्यांनी खूप मेहनत घेतली त्या सगळ्या आमच्या प्रभागातील कार्यकर्त्यांना आणि माझे मिस्टर महेश सावंत यांना देईन.
निश्चितच महेश सावंत आपल्यासोबत आहेत. महेश सावंत, नेहमी ज्या गेल्या वेळी देखील मेहनत घेतली, आता देखील मेहनत घेतली, तुमचा विजय आहे असं तुमचे पती सांगतात.
नाही, विजय मतदारांचा आहे आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे आणि नेत्यांचा आहे. माननीय पालकमंत्री नितेश साहेबांनी जी मेहनत घेतली, समीर नलावडे, बंडू हरणे यांनी जी विकास कामं त्या वॉर्डात नगरसेविका मेघा सावंत असताना जी केली, त्या विकासाला लोकांनी ग्राह्य धरून मतदान केलेलं आहे आणि विक्रमी मतदानाने आपल्याला निवडून दिलेलं आहे. पुन्हा एकदा लोकांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे.
निश्चितच लोकांची सेवा करण्याची संधी दिली आहे पुन्हा एकदा, त्यामुळे लोकांचे आभार मानलेले आहेत.